नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थं-, थंडीसाठी स्पेशल अशी थपथपीत अशी भाजी घेऊन आली आहे, तेही शेवग्याच्या शेंगाची भाजी. एकदम सुरेख कलर आलेला आहे, दाटसर अशी भाजी झालेली आहे, चमचमीत आणि झणझणीत अशी झालेली आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि सोबत चपातीसुद्धाही आहे. चपातीसोबत खा किंवा भाकरीबरोबर खा, एकदम भाजी एकदम सुरेख लागेल. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत दोन. अ, हे बघा, आता मी कट करून घेते. आणि मला मी एवढ्या इंचाचे, हे थांबा तुम्हाला दाखवते, हे बघा एवढ्या इंचाचे शेंगा घेतलेले आहेत, तुकडे केलेले आहेत. त्याचप्रकारे बाकीच्या पण शेंगा तशाच कट करायच्या आहेत. जास्त मोठेही नको आणि जास्त लहानही नको. तुम्ही बघू शकतात सगळ्या शेवग्याच्या शेंगा तुकडे केलेले आहेत. आता आपल्याला साल कशी काढायची ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे हिरवं दिसतंय ना असं, हे बघा सहज निघते हाताने. तुम्ही विळीने केलात तरी चालेल किंवा हाताने केलात लगेच निघते, विळीची पण गरज लागणार नाही. हे बघा पूर्णतः निघत आहे. हे बघा संपूर्ण अशी निघालेली आहे साल. साल काढणं महत्त्वाचं आहे शेवग्याच्या शेंगाच्या. हे बघा अशा प्रकारे सगळ्या शेवग्याच्या शेंगाच्या तुकड्यांची सालं काढावी. तुम्ही बघू शकता सगळ्या शेवग्याच्या शेंगाच्या तुकड्याचे सालं काढलेली आहेत. आता मी हे स्वच्छ धुवून घेते. कढई मी अगोदर गरम करत ठेवलेली. तीन ते चार टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झाल्यावर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर एक मोठा मध्यम आकाराचा कांदा चिरा चिरून घालायचा आहे आणि थोडासा हलकासा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून घेतल्यानंतर वाटप घालायचं आहे. वाटपाची रेसिपी माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेली आहे. मी एक चमचा वाटप घातलेला आहे, तुम्ही नक्की चेक करून बघा वाटपाची रेसिपी. एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता मसाल्यामध्ये वाटप चांगलं परतून घ्यायचं.
दोन मिनटं मी वाटप चांगलं भाजून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून शेवगाच्या शेंगा चांगल्या धुवून मी घालत आहे. जर तुम्हाला बटाटा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. मिक्स करून घेते. आता गरजेनुसार पाणी घालून मिक्स करायचं आहे. अर्धा चमचा छोटा चमचा घेतलेला आहे. हा किचन किंग मसाला घालत आहे. मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे गरम मसाला असेल तोही तुम्ही घालू शकता. आता मी झाकण ठेवते. त्या शेंगा चांगल्या उकळून होऊ दे. सात ते आठ मिनटं झालेले आहेत. हे बघा किती छानपैकी उकळी आलेली आहे. मिक्स करून घेते. अजून थोडासा वेळ लागेल, लगेच शिजतात पण शेवग्याच्या शेंगा. जरी हे आता पातळ दिसलं तरीसुद्धा थोड्या वेळाने हे घट्टसर होईल. जसं थंड होत जातं तसं तसं म्हणजे गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळाने ही भाजी घट्टसर होते, थपथपीत अशी. आता मी झाकण ठेवते. सात आठ मिनिटांनी मी झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकतात किती छान सुरेख कलर आलेला आहे आणि भाजी मगाशी सांगितल्याप्रमाणे घट्टसर अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता थपथपीत अशी आपली रस्सेदार भाजी झालेली आहे, शेवग्याच्या शेंगाची भाजी. तुम्हाला मी एक दाखवते. हे बघा एकदम लगेच शिजलेली आहे. हे बघा आपली तयार झाली शेंग. हे बघा एकदम छानपैकी शिजलेले आहे. मिक्स करून घेते. थपथपीत भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मस्तपैकी एकदम घट्टसर अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकतात भाजी एकदम दाटसर अशी थपथपीत अशी भाजी तयार झालेली आहे. कलरही एकदम छान झालेला आहे. कलर एकदम मस्तपैकी आलेला आहे. लालसर असा मालवणी मसाला घातलेला आहे आणि किचन किंग मसाला घातल्यामुळे आणि वाटप घातल्यामुळे भाजीला एक चम चकाकी आलेली आहे. तुम्ही चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा, भाजी एकदम छानच लागेल. तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.